श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बारा ऑगस्टला आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही कोणता उपाय करायला हवा तोच उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण तीन उपाय बघणार आहोत. या तीनपैकी जो तुम्हाला करणं शक्य असेल तो उपाय तुम्ही भक्तिभावाने केला तर तुमची जी काही इच्छा असेल, आकांक्षा असेल, मनोकामना असेल तर ती निश्चितच पूर्ण होईल असा हा शास्त्रांमध्ये उल्लेख आहे. तर मग बघा, वेळ न घालवता आपण लगेचच या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, पहिला उपाय हा असणार आहे की अंगारकी संकष्टी चतुर्थी सलग तीन दिवस गणपती अथर्व शीर्षाची एकवीस आवर्तनं करणं. म्हणजेच काय, अंगारकी चतुर्थीच्या आदल्या दिवशी सुरुवात करायची, चतुर्थीचा एक दिवस धरून पुढचा एक दिवस असं तीन दिवस हे करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी तुम्ही करू शकता किंवा तुम्ही मग संध्याकाळच्या वेळीसुद्धा दिवा लागण्याच्या वेळेला करू शकता. संध्याकाळी हातपाय धुवायचे, अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि तुमची जी काही मनोकामना असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि मग अथर्वशीर्षम म्हणायला सुरुवात करायची. पण हे करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. कुठलीही सेवा पूजा करण्याच्या अगोदर संकल्प करणं आवश्यक असतं. त्यानंतर बघा, तुम्ही हा प्रश्न प्रत्येकाला पडतो किंवा ज्याला माहीत आहे त्याचं योग्य आहे, पण ज्याला माहिती नाही की त्याला हा प्रश्न पडतोच की अथर्वशीर्षमचं पठण कसं करायचं ते आम्हाला माहीत नाही. मग तुम्ही दुसरा उपाय करू शकता. आता दुसरा उपाय काय आहे तर संकटनाशक गणेश स्तोत्र. तर हे जे स्तोत्र आहे ते तुम्ही अंगारकी चतुर्थीच्या दिवशी अकरा वेळा म्हणण्याने सुद्धा इच्छापूर्ती होते असं सांगण्यात आलेलं आहे. संकटनाशक गणेश स्तोत्र हे अगदी सोपं आहे आणि छोटं आहे. यामध्ये गणपतीच्या बारा नावांचा उल्लेख आहे. हे स्तोत्र मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तुम्हाला जर संस्कृत येत नसेल तर तुम्ही मराठीत सुद्धा म्हणू शकता. मग बघा, तर तुम्ही जो काही उपाय करणार असाल तो अगदी मनापासून आणि भक्तीने करा. आणि बघा, संकल्प सोडा तुम्ही उपाय करण्याच्या अगोदर, हे तुम्हाला मी अगोदर देखील सांगितलेलं आहे. आता संकल्प सोडायचा म्हणजे नक्की काय करायचं तर बघा, याचे अनेक व्हिडिओज देखील आपल्याला पाहायला मिळतात, आपल्या चॅनलवरती देखील आहेत, तिथे तुम्ही बघू शकता. आणि बघा, हातावरती, तरी मी थोडक्यात इथे सांगते. हातावरती उजव्या पाणी घ्यायचं, फूल घ्यायचे, अक्षदा घ्यायच्या आणि तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्यांचा उल्लेख करत तुम्ही कोणती सेवा करणार आहात आणि ती कशासाठी करणार आहात हे याचा उल्लेख करत पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करून हा उपाय करायला सुरुवात करायची. पहिला उपाय कोणता ते तुम्ही पाहिलं असेलच, मी तुम्हाला सांगितलं, ते म्हणजे गणपती अथर्वशीर्षमचं पठण तीन दिवस करायचं, एकवीस आवर्तनं सलग तीन दिवस करायची. आणि दुसरा उपाय म्हणजे सं संकटनाशक गणेश स्तोत्राचं पठण अकरा वेळा करायचं आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ते करायचं. आता हे स्तोत्र म्हणणं फार अवघड आहे असं काही जणांना वाटतं, पण बघा साधा सोपा उपाय असेल तर सांगा ना, असं पण काही जणांचं मत असतं. म्हणजे बघा अथर्वशीर्षम म्हणणंसुद्धा कठीण वाटतं, काही जणांना हे स्तोत्र म्हणणं देखील कठीण वाटतं. तर यापेक्षा देखील अगदी साधा आणि सोपा असा तिसरा उपाय आहे आणि तो म्हणजे कोणीही तो करू शकतो. आता काय आहे तर हा अगदी छोटासा मंत्र आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते गजाननाय, ओम नमो भगवते गजाननाय. हा मंत्राचा जो जप आहे तो आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. अंगारकी चतुर्थीपासून सुरुवात केल्यानंतर रोज हा मंत्राचा जप करायचा. आता हा मंत्राचा जप किती दिवस करायचा तर सलग आठ महिने या महि जो मंत्र आहे त्याचा जप करायचा आणि फक्त अकरा वेळाच करायचा. या मंत्राचा जप केल्याने गणेशांच्या कृपेने आपल्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण होतात, आध्यात्मिक उन्नती होते असं सांगितलं आहे. तुम्हाला या मंत्राचा जप रोज करणं करणं शक्य नसेल, जमत नसेल तर तुम्ही दर मंगळवारी हा मंत्र म्हणू शकता आणि तुम्हाला फक्त आठ महिने हा मंत्र जप करायचा आहे. रोज नाही जमलं तरी कमीत कमी मंगळवारी तरी करा. बघा कोणत्याही तीन उपायांपैकी तुम्हाला जमेल तो कोणताही तुम्ही उपाय करा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वादाचा अनुभव घ्या. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करायला विसरू नका, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थी याचे व्रत केल्याने, उपवास केल्याने, गणपती बाप्पांची पूजा केल्याने एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य मिळतं. बघा किती फायद्याचं हे व्रत आहे. करायचं एक दिवस आणि एकवीस चतुर्थीचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे हे शास्त्रात सांगितलं आहे. म्हणून तुम्ही जरी महिन्याला येणाऱ्या चतुर्थीचं व्रत करत नसाल तरीही काहीही हरकत नाही, पण अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व व्रत जे आहे ते नक्की करा. जसं बघा आपला नेहमी जो उपवास असतो त्याच प्रकारे उपवास करायचा आहे. दूध घ्या, फळं घ्या, खिचडी खा, भगर खा, पण तुमच्या म्हणजे तब्येतीला जसं जमेल तसं तुम्ही खाऊ शकता. खूपच तेलकट तिखट असं पण खाऊ नका, ते आरोग्यासारखे देखील घातक ठरतं आणि ते सगळं खाऊन उपवास होत नाही. बघा आता बघा, संध्याकाळच्या वेळी चंद्रोदयानंतर हा उपवास सोडायचा आहे आणि चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा आरती करायची आहे आणि मगच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना जे अन्न तुम्ही खाणार आहात ते सात्विक असावं आणि कांदाविरहित असावं, लसूण विरहित असावं आणि तुमच्या या उपायाला पुण्यफळ प्राप्त होण्यासाठी हे जे काही आपण सांगितलेले नियम आहेत ते तुम्ही पाळलेच पाहिजेत. आणि बघा, इच्छापूर्ती करून घेऊ शकता गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने. जर तुम्ही हे नियमाने जर व्रत केलं, ज्या हे नियम आहेत ते जर पाळलेत तर नक्कीच या आपल्याला सेवेचं फळ प्राप्त होतंच. तर बघा, तुम्ही हे व्रत बघा अगदी मनापासून करा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईलच. आणि गणपती बाप्पा हे संकटमोचक तसेच विद्येचे अधिपती आणि आपल्या सर्व दुःखांना हरून सुखांचा आपल्या आयुष्यामध्ये वर्षाव करणारे देव आहे. त्याच्यामुळे हा उपवास जो आहे ते घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणीही केला तरी त्याला त्याचे पुण्यफळ त्याच्या पद्धतीने मिळणारच आहे. जरी लहान मुलांनी हा उपवास केला तर गणपती बाप्पा विद्येचे अधिपती मानले जातात, त्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होते, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहतो आणि बाप्पांच्या आशीर्वादाने त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याच अडचणी निर्माण होत नाहीत. तर बघा, या व्हिडिओमध्ये जी आपण माहिती पाहिली ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. गणपती बाप्पा मोरया.